हाय टू फॅमिली. बघा, सकाळ रात्रपासून पाऊस चालू आहे आणि कसं पावसानं चालू केलंय बघा ना, तर बाहेर जायचं तर शक्यता नाहीच. काय कसं पाऊस रिमझिम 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 चालू ठेवली आहे. अशा पावसामुळं ना काय करता येत नाही ना काही नाही, बाहेर सुद्धा जाता येत नाही. आत्ताच गावातून आले मी. जायचं भेटला नुसतं छत्री घेऊन आले. छत्री मी जशाला तशी ठेवली, ह्याला बंद सुद्धा केलेलं नाही. हे लसूण, आपलं लसूण पाकच हे व्हायला लागला. कालू बघा आमचं कालू. कालू चपाती दिली, टाकू का? मालकीने चपाती हो का? कालू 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 हाय कर, हाय कर. लाईट गेली. हाय का ह्यांचं पावसा पाण्याचं काय करायला? जर मोबाईल चार्जिंग ठेवा संध्याकाळ. आमचा गोका बंड्या, हे आमचा बंड्या आहे. बंड्या एकदम छान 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 बंड्या आहे माझा बंड्या. बंड्या कसं घातलंय गळ्यात, किती मस्त वाटायलंय बंड्या आमचा बंड्या. बंड्याला दूध ठेवलं नाही. हाय कर, हाय कर. ए बंड्या, माझ्यावर रुसलंय, दूधच ठेवलं नाही म्हणून. नवीन असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. आता सगळा अंधार आहे.
बंड्या, बंडू. कसं बसलाय, कसं बसलाय. चला, लाईक करा. आम्ही असंच व्हिडिओ टाकू. तुम्ही लाईक, तुमचं प्रेम ते आम्हाला दिल्यावर.